नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. आणि साईमय सकाळ. तर मंडळीनू बरोबर आहे, कल्याण फाटा क्रॉस करून पुढे थांबलो आहे नाश्ताच्या स्पॉटसाठी, म्हणजे पाणी देण्यासाठी थांबलो आहे. नाश्ताची गाडी येते आहे. तर आजचा दिवस आपला चेंबूर ते श्री क्षेत्र शिर्डीचा दुसरा दिवस आहे. पदयात्रेचा दुसरा दिवस आहे. तर आजच्या दिवसामध्ये तुमचं मनापासून स्वागत. चला आपण आता पहिला पाणी वाटूया. आपला भाऊ आहे तिथे आपल्यासोबत एक, आणि मामा झोपे काढतायत. <laughs> मामा झोपले. असं काही आपलं बॅनर. आता महेशची गाडी नाश्ता करून तयार करून येते आहे. तर बरोबर जिओच्या पंपावरती नाश्त्यासाठी थांबलेली आहे पालखी. हे बघा या साईडला. आणि आजचा नाश्ता काय पाहूया. हे चला नाश्ता द्या आम्हाला पण. ओ भाऊ नाश्ता काय आहे? उपमा. गरमागरम उपमा खाऊया आता.
आता किती वाजले?
चला मंडळी, पालखी आपली गेलेली आहे आणि आता आपण पण निघूया. आपण थोडं पुढे थांबायचं आहे पाण्यासाठी. तर चला पाणी आपली पालखी पण येईल. तर आपण जरा पाणी वाटायला जाऊया. हे साई आहेत आपल्यासोबत. तर आता येईल थोड्या टायमाने. ही दुसरी पालखी आहे, हे बघा, एकदम मोठी पालखी आहे. मला वाटतं जवळजवळ एक 100-150 माणसं आहेत. ही बघा पालखी.
आता आपली निशाणी आलेली आहे. आता आपण इथे पाणी वाटप करूया पटापट. त्यानंतर आपण इथून निघून जायचं आहे. त्या साईडला गाडी लावली, पालखी येते या साईडून, त्यामुळे म्हटलं घेऊन ये सर्व या साईडला आलो. तर चला पटापट पाणी वाटप सुरू करायचं आहे आता. ओम साईराम. ए पाणी पाहिजे पाणी. साईराम साईराम.
साईराम ले 2-3 बॉटल ले ले रहा है पानी भी.
ए चालत चाललो.
अरे तो बैठा क्यों पर यार?
हे घे.
साईराम
साईराम साईराम.
Tyre puncture.
Tyre puncture झालाय. साईराम साईराम. साईराम पाणी. साईराम साईराम. मंडळी परत एकदा थांबलो, या साईडला गाडी लावली आहे आणि आता आपली ही पालखी ही पहिली निशाणी केली आणि ही पालखी आता आलेली आहे. त्यांना आता पाणी देऊया पटापट. हे बघा. साईराम साईराम.
साईराम साईराम. तर मंडळी 2:30 वाजले आणि आता आपली पालखी आलेली आहे दुपारच्या स्पॉटला. हे बघा, हा आहे दुपारचा स्पॉट. दोन पालखी असणार आहेत, आपली आणि एक दुसरी आहे. तर आता पालखी आली, आज थोडी लेट झाली. तोपर्यंत आपण आंघोळ करून घेतली मस्त. जेवण तर आपलं तयार झालेलं आहे. तर पालखी ठेवली की लगेचच जेवण करून घेऊया आपण. तर चला मस्तपैकी. हा बघा इकडे मोबाईल बघतो आहे आणि झोपलो पण आहे, म्हणजे काय करतोय काय माहिती नाही. <laughs> पालखी ठेवली आहे बघा. तर मस्तपैकी आंघोळ पाणी करून मी फ्रेश झालेलो आहे. हे बघा पालखी पण ठेवली. तर चला तर बघूया काय करतायत ते, त्यानंतर आपला पुढचा काय नियोजन ते सांगतो मग. मस्तपैकी जेवायला डाळ भात, जिलेबी, पापड, ठेचा, कोबीची भाजी, लोणचं. ह्या दादाने जेवण बनवलं आहे बघा. मस्तपैकी जेवूया आता. चला मंडळी 4:30 वाजले, आता इथे पालखी उचलतील. आता इथून निघूया. मुंबई तडका हॉटेलच्या बाजूला थांबलो होतो आपण. हे बघा. तर चला आपण पण आता निघू पालखी निघालीनंतर. पुढे आली पालखी, 1 तासानंतर थांबते, त्याप्रमाणे इथं थांबलेली आहे. गाडी लावली पलीकडे आणि चला. बरोबर आलो आहे ग्रामपंचायत वाफे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. ग्रामपंचायततर्फे आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. तर या ठिकाणी ना विठ्ठल मंदिर आहे, तिकडे सप्ताह चालू आहे आणि त्याच्या समोरच अपोजिटला बरोबर या ठिकाणी आपला आजचा हॉल्ट आहे. गंगा देवस्थान महादेव मंदिर आहे, तिकडे आज आपला रात्रीचा स्पॉट आहे. या साईडला गाडी लावली आपण, इथे एक आपली महेश सावंताची गाडी आणि आपली इथे. आता पालखी येईल, पालखी आल्यानंतर आपण जेवूया, त्यानंतर पुढचा कार्यक्रम.
तर मंडळींनो, रात्रीचा स्पॉट आपला श्री क्षेत्र गंगा देवस्थान शिवमंदिर न्यास वाफे शहापूर श्री दत्त मंदिर सभागृह या ठिकाणी आहे. हे बघा, आणि आपली गाडी या ठिकाणी लागली आहे समोरच. जेवण तर आपलं तयार झालेलं आहे. ओ माऊली, ओ साईराम, जेवण काय आहे आपल्याकडे आज?
आज मेनू आहे आचार, पापड, जिरा राईस,
ओके, हां
फ्लावरची भाजी ग्रेव्ही करून आणि पुऱ्या आहेत.
हां, ओके, पुऱ्या, आज पुऱ्या पण आहेत.
पुऱ्या आहेत, जिरा राईस आहे.
अरे वा. तर या ठिकाणी जेवण झालेलं आहे आपलं. या ठिकाणी आपली गाडी लावलेली आहे, दाखवतो. ग्रामपंचायत आहे समोरच. हे बघा, एक ग्रामपंचायत समोर आपली गाडी लावलेली आहे दोन्ही पण. हे बघा, तर आजचा आपला हॉल्ट इथेच असणार आहे. तर आपण जाऊया आता, भजन चालू आहे देवळामध्ये. तर या ठिकाणी दत्त एक विठ्ठल रखुमाईचं पण मंदिर आहे, तर तिथं पण सप्ताह चालू होता मगाशी आम्ही आलो तेव्हा. आता आतमध्ये भजन चालू आहे, तर दाखवतो जरा. हे मंदिर आहे.
शिवमंदिर.
महादेवाचं.
महादेवाचं. ओके. मित्रांनो, या व्हिडिओचा शेवट करायला मी विसरलो होतो, कारण रात्री लेट आली होती पालखी, त्यामुळे रात्री जेवलो आणि थंडी पण लागत होती, तर मला जेवलो आणि लगेच झोपूनच गेलो, कारण सकाळी लवकर उठायचं असतं त्यामुळे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आपण जर माझ्या चॅनल नवीन असाल आणि व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा, ओम साईराम.